नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या ENGINEERING MECHANICSच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. ही सिरीज स्पेशली आपण डिझाईन केलेली आहे, डेव्हलप केलेली आहे अशा सर्व एक्झामसाठी ज्या एक्झाममध्ये ENGINEERING MECHANICS हा एक असा इंटिग्रेटेड टॉपिक आहे आणि बाकी टॉपिकचा आपण काय बनतो, एक बेस बनतो, तो सॉम असू द्या किंवा फ्लुइड असू द्या. तसे एक्झाम्स कुठल्या तुम्हाला माहितीच आहे, एम पी एस सी असू द्या, J E, A E, S S C J E, P W D, W R D, येणारी आता सध्या पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा असू द्या डोंबिवली, कल्याणवाली, नाशिक आणि बऱ्याच अशा येणाऱ्या एक्झामसाठी पण हा खूप उपयुक्त असा कोर्स आहे. तुम्हाला हा कोर्स ऑलरेडी यूट्यूबवर बघायला मिळत आहे फ्री ऑफ कॉस्ट. तुम्हाला आणखी काही डिटेल माहिती पाहिजे असेल तुम्ही आमच्या ॲपवर जाऊन डिटेल माहिती किंवा आणखी बाकीचे लेक्चर बघू शकता. ॲपचं नाव आहे P C C Pillars Coaching Classes. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार. सोबत तुम्हाला काही इन्क्वायरी असेल, काही क्युरी असेल, काही विचारायचं असेल तर खाली टेलिग्रामची लिंक दिलेलीच आहे, तिथे जॉईन करा, जिथे आम्ही तुम्हाला रेग्युलर अपडेट करत राहू. किंवा हे आमचे दोन नंबर्स आहे, इथे पण तुम्ही आम्हाला रीच आउट करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता, राईट. तर या सिरीजमधला आज आपला नवीन टॉपिक आहे. टॉपिकचं नाव आहे Rotational Motion. छोटासा टॉपिक आहे, कन्सेप्च्युअल आहे, एकदम साईड बाय साईड आपण शिकू लिनियरच्या. तर सुरू करूया. बघा, Rotational Motion म्हणायला कश-, कशाला म्हणायचं? मोशनच्या स्टार्टमध्ये आपण तुम्हाला त्याचं कन्सेप्ट सांगितलं आहे. रोटेशन काय असते? रोटेशन हमेशा एका फिक्स ॲक्सिस भोवती असते आणि सर्क्युलर किंवा सर्क्युलर मोशन हे एक फिक्स पॉईंट भोवती असते. तर जेव्हा आपण रोटेशनलची गोष्ट करतो तर rotational motion is about a fix axis, ठीक आहे. आणि जर जी बॉडी आहे ते एक सर्क्युलर पाथमध्ये मूव्ह करते. बघा, हे जे आहे ना, हे फिक्स ॲक्सिस भोवती रोटेट करत आहे, ही आपली ॲक्सिस आहे. या मोशनला आपण रोटेशन म्हणतो. पण या पूर्ण बॉडीमधला जर एखादी पॉईंट पकडला आपण, हा पॉईंट किंवा हा पॉईंट जो इथे बसला आहे, हा पॉईंट या पॉईंटच्या भोवती, या ॲक्सिसच्या पॉईंटच्या भोवती कसा फिरतोय? सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय, राईट. सो सर्क्युलर मोशन किंवा रोटेशन जवळपास सेम आहे, पण रोटेशनमध्ये आपण एक ऑब्जेक्ट पकडतो, जो एक बॉडी आहे ती एका ॲक्सिस भोवती फिरते. पण जेव्हा आपण सर्क्युलर मोशन म्हणतो तेव्हा बेसिकली एक परपेंडिक्युलर किंवा पॉइंट भोवती आपण फिरतो असं म्हटलं जाते. So this is called as rotational motion. आता दोन कन्सेप्ट असतात, एक असतात रोटेशन, ठीक आहे, एक असते रिव्हॉल्युशन. तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या काय जास्त, तर जास्त फरक पडत नाही याच्यात. रोटेशनमध्ये ज्या ॲक्सिस भोवती आपण फिरतो, this axis is inside the object, inside the object म्हणा किंवा बॉडी म्हणा. आणि रिव्हॉल्युशनमध्ये काय असते, जो तुमची ॲक्सिस आहे Axis is outside the body, ह्या बॉडीच्या बाहेर असते. एक्झाम्पल खूप सिंपल आहे. समजा हा आपला सन आहे, सनच्या भोवती अर्थ फिरत आहे, तर अर्थ ज्या पॉईंटच्या भोवती फिरते तो सन आहे, त्याची ॲक्सिस काय अर्थच्या बाहेर आहे, म्हणून ते काय झालं? रिव्हॉल्युशन. एक्झाम्पल हा हा गोल गोल फिरत आहे कशाच्या भोवती? या पॉईंटच्या भोवती. हा पॉईंट याच्या बॉडीच्या बाहेर आहे, ते ॲक्सिस बॉडीच्या बाहेर आहे म्हणून ते रिव्हॉल्युशन आहे. पण जो भवरा फिरवला आपण, हे टॉय फिरवलं, याच्यामध्ये काय या पुऱ्या बॉडीच्या मध्येच काय तुमची ॲक्सिस लाय करते, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? रोटेशन म्हणतो. ठीक आहे, रिव्हॉल्युशन रोटेशन मध्ये हाच फरक आहे. आणि दोघांमधल्या कुठलाही एक पॉइंट, हा जो पॉइंट आहे हा पॉइंट जो कर्व ट्रेस करतो तो कर्व कुठला आहे? सर्क्युलर मोशनचा कर्व आहे. ठीक आहे, जो पॉइंट जो आहे त्याच्यावरचा जो पाथ ट्रेस करतो त्याला आपण काय म्हणतो? Circular motion. तर बेसिकली रोटेशनल मोशनचा एक छोटासा पार्ट काय? Circular motion. तर दोन्ही सोबत सोबत चालणारच आहे. ओके, मग यातल्या काही इम्पॉर्टंट टर्म्स तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. समजा हा सर्कल आहे, इथे पहिले तुमचा ऑब्जेक्ट होता, थोड्या वेळाने तो मूव्ह करून इथपर्यंत पोहोचला. तर बेसिकली त्यानं काय केलंय? डिस्टन्स ट्रॅव्हल केलाय, पण ते आर्कनं केलाय. आता प्रत्येक वेळेस आर्क काय होते? चेंज होते, पण काय चेंज होत नाही? अँगल चेंज होत नाही. तर आपण काय म्हणू शकतो, त्याने काहीतरी टाइममध्ये काय चेंज केलाय? थिटा हा व्हॅल्यू चेंज केला आहे. म्हणून जो काही डिस्प्लेसमेंट असेल थिटाचा त्याला आपण काय म्हणतो? अँग्युलर डिस्प्लेसमेंट. किंवा ही बॉडी इथून इथपर्यंत किती अँगलनं रोटेट झालेली आहे. So angular displacement is angle rotated by the body. Angle नेहमी कशामध्ये मोजतो आपण? रेडियनमध्ये. मग जर अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल तर अँग्युलरची काय असेल? वेलॉसिटी पण असेल. सो अँग्युलर वेलॉसिटी त्याचा फॉर्म्युला असणार आहे W is equals to d theta upon d t. शॉर्टकटमध्ये rate change of rate change of angular displacement. Unit काय बघा, याच्यामध्ये हे मोजतो आपण रेडियनमध्ये, टाइम मोजतो आपण सेकंदमध्ये. तर आन्सर काय असणार आहे? रॅड पर सेकंद किंवा रेडियन पर सेकंद. जर अँग्युलर वेलॉसिटी आहे तर सोबत सोबत अँग्युलर ॲक्सलरेशन पण येईल, त्याला आपण अल्फाने लिहितो. याचा फॉर्म्युला काय असणार आहे? D omega upon d t, किंवा आहे तर वेक्टर सर्व, पण मी नॉर्मली वेक्टर लिहित नाही इथे, तुम्ही लिहू शकता d square theta upon d t square. याचा पण युनिट काय असणार आहे? रेडियन पर सेकंड स्क्वेअर, कारण टाइम दोनदा आला. कोणी म्हणा सर हे तर दोनदा आलं, नाही, हा दोनदा डिफरन्शिएट केलेला आहे. ठीक आहे, तो फॉर्म्युला पण same, it is a rate of change of angular velocity. Angular वेलॉसिटीचा rate change म्हणजेच काय? Angular acceleration.
आणखी काही गोष्टी आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया, तुम्ही जर मोमेंट ऑफ इनर्शिया लेक्चर बघितलं असेल तुम्ही सांगू शकता की it is basically mass, म्हणजे जे काम मास करते कशामध्ये, वजन करते लिनियर मोशनमध्ये, तेच सर्क्युलर किंवा रोटेशनल मोशनमध्ये काय करते, मोमेंट ऑफ इनर्शिया. फॉर्म्युला दिलाय I M S I equals to M R square. हा काही स्टँडर्ड फॉर्म्युला नाही आहे, प्रत्येक इक्वेशनसाठी काय होते, हा फॉर्म्युला मोमेंट ऑफ इनर्शियाचा चेंज होत राहते. त्याला आपण basically I equals to integral R square into D M असं म्हणतो. हा आहे मोमेंट ऑफ इनर्शियाचा स्टँडर्ड फॉर्म्युला. नाही माहित असेल तर आपलं मोमेंट ऑफ इनर्शियाचं लेक्चर पडलं असेल तिथे जाऊन चेक करा, तिथे तुम्हाला डिटेल ऑप्शन मिळणार. नेक्स्ट टॉपिक आहे महत्वाचा, तो म्हणजे पॉइंट आहे टॉर्क. टॉर्क म्हणजे काय, बेसिकली फोर्स आहे पण जो रोटेशनल इफेक्ट देतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा एक अशी नळाची तोटी आहे समजा, किंवा तुम्हाला काहीतरी असा स्क्रू घुमवायचा आहे, तुम्ही जो इथे फोर्स लावणार आहे तो काय कपल सारखा आहे, पण जो फोर्स आहे तो फोर्स म्हणण्यापेक्षा आपण त्याला काय म्हणू, टॉर्क आहे. किंवा असं समजा बॉटलची कॅप आहे, बॉटलची कॅप ओपन करायला जो तुम्ही लावणार तो पण काय टॉर्क. तर टॉर्क बेसिकली काय रोटेशनल फोर्स आहे जो रोटेट करायचा प्रयत्न करतो. असा फोर्स जो रोटेट करायचा प्रयत्न करतो त्याला आपण काय म्हणतो, टॉर्क. त्याला लिहिताना आपण लिहितो टाऊ या शॉर्ट लँग्वेजमध्ये किंवा वर्डमध्ये त्याला टाऊ म्हणतात, कोणी टाऊ म्हणते, टाऊ आहे ते, that is I into alpha. Basically काय, हा फोर्स इक्वल्स टू काय असते, मास इंटू ॲक्सलरेशन. रोटेशनमध्ये ॲक्सलरेशन जागेवर काय असणार आहे, अँग्युलर ॲक्सलरेशन, मासच्या जागेवर मोमेंट ऑफ इनर्शिया. आता सांगितलंय मासच्या जागेवर मोमेंट ऑफ इनर्शिया, ॲक्सलरेशन जागेवर इकडे सांगितलंय अँग्युलर ॲक्सलरेशन, राईट. मग जर रोटेशनल मोशन आहे, मोशन आहे तर कायनेटिक एनर्जी पण असणार. कायनेटिक एनर्जी काय असते, half into mass into velocity square. So half M V square, तर हाफ तसाच आहे. मासच्या ठिकाणी काय आलं, मोमेंट ऑफ इनर्शिया, व्हीच्या ठिकाणी काय आलाय समजला, ओमेगा. म्हणजे हाफ एम व्ही स्क्वेअर जो असते ना, वेलॉसिटीच्या ठिकाणी अँग्युलर वेलॉसिटी, मासच्या ठिकाणी I. Simple simple formula आहे. नंतर अँग्युलर मोमेंटम, त्याला आपण एल न लिहितो. लिनियर मोमेंटम आपल्याला माहित आहे तो काय असते, P equals to mass into velocity. हा लिनियर मोमेंटम आहे, तर आपण अँग्युलर मध्ये काय लिहिणार आहे, I into omega, right. तर एक एक बेसिक इन्फॉर्मेशन आहे. आणखी एक दोन छोटी इन्फॉर्मेशन असेल की जर सेम गोष्ट आपल्याला यूज करायची आहे वर्क एनर्जी प्रिन्सिपलमध्ये, वर्क एनर्जी प्रिन्सिपल आहे आपल्या लेक्चरमध्ये, बघून घ्या समोरच्या येणाऱ्या. तर बेसिकली जसं आपण लिनियर कंडिशनमध्ये virtual energy work energy principle लावलं तर जे काही वर्क केलं आहे ते कशामध्ये कन्वर्ट होणार आहे, कायनेटिक एनर्जीमध्ये. इथे पण तेच आहे, जे वर्क आहे पण फोर्सच्या ठिकाणी कोण यूज करणार आहे इथे, टॉर्क. हा टॉर्क जो काही वर्क करणार आहे ते कशामध्ये चेंज होणार आहे, फक्त कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशनल. तो डब्ल्यूचा फॉर्म्युला काय झाला, टाऊ इंटू थिटा.
ठीक आहे. आणि पॉवर काय असते? पॉवर म्हणजे टाऊ इंटू ओमेगा किंवा आपल्या केसमध्ये आपण त्याला एफ इंटू व्ही म्हणतो. ठीक आहे, power is equals to F into V म्हणतो, कारण की टॉर्क कशाच्या बरोबर आहे? फोर्सच्या बरोबर आहे. व्ही कशा बरोबर आहे? ओमेगाच्या बरोबर आहे. ठीक आहे, सिंपल. एक महत्वाचा पॉईंट असा आहे की जे आपण सॉल्व्ह करणार आहे त्याचं असते नाव कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. लिनियर असेल तर लिनियर मोमेंटम, अँग्युलर मोशन असेल तर angular momentum. The conservation of angular momentum काय? It applies when no external torque acts. No external torque act. याचा म्हणणं काय की जर तुमचा मोमेंटम आहे, जो तुमचा मोमेंटम काय होता? I into omega. जर तुम्ही कुठलाही एक्सटर्नल फोर्स लावला नाही, कुठलाही एक्सटर्नल फोर्स लावला नाही तर I one omega one is equals to I two omega two equals to I three omega three आणि हे सुरूच राहील. आणि हे काय राहणार आहे? सुरूच राहणार आहे. याच्यामध्ये तुम्ही मॉडिफिकेशन काय करू शकता? जर तुम्हाला I change नाही करायचा असेल तर ओमेगाला आहे तुम्ही काय लिहू शकता? व्ही बाय आर लिहू शकता, जर तुम्हाला वेलोसिटी कॉन्स्टंट ठेवायची असेल तर, किंवा तुम्ही मोमेंटचीच व्हॅल्यू काय करू शकता? चेंज करू शकता, depending on your condition. So therefore omega two is equals to I one omega one upon I two omega, sorry not omega, I one omega one upon I two. ठीक आहे, हे भेटतं आपल्याला अँग्युलर वेलॉसिटी चेंज करायचा एक चांगला कन्सेप्ट आहे, conservation of momentum, right. सिंपलचा concept चालले आपल्या सोबत सोबत. ठीक आहे. सो रेक्टिलिनियर मोशन मध्ये काय काय सिमिलॅरिटी आहे? जसं इथे डिस्प्लेसमेंट आहे, याच्या ठिकाणी काय होतं? अँग्युलर मध्ये थिटा असते, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. मग लिनियर वेलॉसिटी आहे, इथे असणार आहे अँग्युलर वेलॉसिटी. नंतर इथे ऍक्सलरेशन आहे लिनियर, इथे काय असणार आहे? Angular acceleration. इथे कायनेटिक एनर्जी, इथे मास आहे, इथे काय मोमेंट ऑफ इनर्शिया, त्याला आपण आय लिहितो. ठीक आहे. इथे आपल्याकडे आहे कायनेटिक एनर्जी लिनियरमध्ये, त्याचा फॉर्म्युला आपला हाफ एम व्ही स्क्वेअर. तेच याच्यामध्ये पण काय कायनेटिक एनर्जी आहे, पण ती कसली आहे? रोटेशनल मधली आहे. त्याचा फॉर्म्युला काय? हाफ एमच्या ठिकाणी आय, व्हीच्या ठिकाणी काय असणार आहे? I omega square, right. Next आणखी काय होतं इथे? इकडे होता फोर्स, इकडे आहे टॉर्क, राईट. पॉवर दोन्ही साईडला सारखंच असते. आणखी काय राहिलं आहे का? मोमेंटम, इकडे आहे mass into velocity linear momentum, इकडे आहे I into omega angular momentum. दोघांमध्ये सगळे प्रिन्सिपल लागू होतात. कुठले फॉर्म्युले? जे आपल्या V is equals to U plus A T, ठीक आहे. जो आपला लिनियर फॉर्म्युला आहे, आणखी दोन आहे, S is equals to U T plus half A T square किंवा V square is equals to U square plus two A S. हे फॉर्म्युले तिन्ही ठिकाणी लागू होतात. फक्त काय चेंज करायचं आहे, इनिशियल वेलॉसिटी असणार आहे omega zero, this is initial angular velocity. ठीक आहे, फायनल वेलॉसिटी काय यूज करणार फक्त आपण omega, this called as final angular velocity. ठीक आहे, नेक्स्ट असते अल्फा, हे झालं अँग्युलर ॲक्सेलरेशन. आणि लक्षात ठेवजा, जसं आपण हे कायनेमॅटिक इक्वेशन यूज करताना आपण म्हटलं आहे की A is constant or uniform, same case इथे पण लागणार आहे की alpha is constant or uniform, तेव्हाच हे रोटेशनल काय म्हणते फॉर्म्युले इक्वेशन मध्ये यूज करता येणार, नाही तर यूज करता येणार नाही. फॉर्म्युले म्हणण्यापेक्षा रोटेशनलचे टर्म्स त्या इक्वेशन मध्ये यूज करता येणार. नेक्स्ट आहे थिटा, डिस्प्लेसमेंटच्या ठिकाणी काय असणार आहे तो अँग्युलर डिस्प्लेसमेंट. मग ह्या जर व्हॅल्यूज आपण ह्या जर व्हॅल्यूज आपण पुट केल्या कशामध्ये, आपल्या स्टँडर्ड इक्वेशन मध्ये, तर बघा इक्वेशन काय चेंज होते. थिटा म्हणजे S is equals to U T plus half A T square वाला फॉर्म्युला असा बनला. ठीक आहे, V is equals to U plus A T असा बनला आणि V square is equals to U square plus two A S हा अशा प्रकारे फॉर्म्युला आपला बनलेला आहे. ठीक आहे, सिंपल. ओके, तुम्हाला हे पण माहिती आहे की ओमेगा काय असते हमेशा, ओमेगा आणि अल्फा हे काय अँगल आहे. अँगल आपल्याला कुठे दिसणार आहे, वरून पाहिल्यावर. बघा एक तुम्हाला सांगितलं आहे की जर मला अँगल पाहायचा असेल तर प्लेटवर काही घुमवलं असेल तर साईडनं तर अँगल दिसणार नाही, अँगल दिसणार आहे वरून, म्हणजे या प्लेनला परपेंडिक्युलर पाहिजे. तर जे ओमेगा आणि अल्फा याचं डायरेक्शन आहे, this omega and alpha are perpendicular to plane of rotation, plane of rotation. Omega आणि अल्फा हा प्लेनवर राहत नाही. ठीक आहे, ओके. क्वेश्चन जायच्या पहिले आणखी एक दोन गोष्टी समजून घ्या की एवढंच फक्त सफिशियंट नाही आहे, याच्यासोबत मोमेंट ऑफ इनर्शियाचे फॉर्म्युले पण आपल्या कामाचे आहे, कारण की आपल्या क्वेश्चन मध्ये आय येणार आहे म्हणजे आहे, कारण की पार्ट कशाचा आहे, रोटेशनचा आहे. याच्यामध्ये मास यूज नाही करत आपण, यूज करतो मोमेंट ऑफ इनर्शिया. तर लक्षात ठेवजा, आयचा पण म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शियाचा पार्ट पण तुम्ही आधी बघून घ्या, नंतर क्वेश्चनकडे अटेम्प्ट करायचा प्रयत्न करा, नाहीतर काही काही इश्यू नाही एवढा. बऱ्याच ठिकाणी क्वेश्चन दिले राहते.
जरा क्वेश्चन आहे की a flywheel of moment of inertia दिलेला आहे आपल्याला five K G meter per square rotates at radian per second दिलाय. ओके, नो प्रॉब्लेम, व्हॅल्यू लिहून घ्या. ओमेगा दिलाय one twenty radian per second square आणि आय दिलाय आपल्याला five K G meter square. Simple आहे. काय करायचं? कायनेटिक एनर्जी. तर कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय होता आपला? हाफ I omega square. सगळ्या व्हॅल्यू दिलेल्या आहे आपल्याला. सो हाफ I किती आहे? फाईव्ह. ओमेगा स्क्वेअर म्हणजे किती होते? वन ट्वेंटीचा स्क्वेअर, त्याला मी दोनदा लिहितो. So five into one twenty into one twenty divide by two, so basically it is sixty. ठीक आहे, बघा काय होते, एक दोन शून्य ऑलरेडी आले आहे. ठीक आहे, सहा पंच तीस आणि बारा त्रिक छत्तीस, so three six zero zero zero. ठीक आहे, joules. So moment of inertia किती झाला? Three six zero zero zero. So correct answer आहे ऑप्शन नंबर सी. फक्त कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे, बाकी काही नाही. Okay, the relation between torque and angular momentum. बघा, relation between torque and angular momentum. Okay, ठीक आहे. टॉर्कचा फॉर्म्युला आणि अँग्युलर मोमेंटचा फॉर्म्युला पाहून घ्या. टॉर्क म्हणजे काय होते? फोर्स इंटू, म्हणजे force equals to mass into acceleration. मासच्या ठिकाणी आय असेल, इथे काय असणार आहे? अल्फा. अँग्युलर मोमेंटम म्हणजे लिनियर मोमेंटम सारखं L is equals to mass into velocity असते, इथे काय असणार आहे? I into omega. आता बघा, आपल्याला पाहिजे रिलेशन अल्फामध्ये आणि या दोघांमध्ये रिलेशन पाहिजे. रिलेशनसाठी काहीतरी कॉन्स्टंट व्हॅल्यू पाहिजे, तर आपण काय करणार, दोन्ही साईडला डिफरन्शिएट करू. इथे करायचं की इथे करायचं, याला करणं सोपं जाईल, म्हणून मी याला डिफरन्शिएट करतो की D L by D T जर आपण केलं, आय तर कॉन्स्टंट आहे, हा होणार d omega by D T होणार. D omega by D T काय असते? I into alpha असते, because this is lin angular velocity आणि हे झालं अँग्युलर ऍक्सलरेशन. मग परत मास इंटू ऍक्सलरेशन काय झालं? D L by D T is equals to I into alpha, that is tau. So टाऊचं relation काय भेटलं आपल्याला बघा, tau equals to D L by D T, हे करेक्ट आन्सर आहे. आणि D L by D T option कुठे आहे? First option is the right option. ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या, सॉल्व्ह करणं चुकणार नाही. ठीक आहे, next question, a wheel is rotating with angular velocity ten radian per second. Okay, omega is equals to ten radian per second. If it has moment of inertia, moment of inertia is equals to two kilograms meter square. Direct question विचारला आहे, its angular momentum is, angular momentum L is equals to काय असते? I into omega. आताच लिहिला आपण, I किती आहे टेन, ओमेगा किती आहे two. Answer is twenty kilograms meter square per second. ठीक आहे, रेडियन लिहायची गरज नाही. So option is option number C is right answer. सरळ मल्टिप्लाय करायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट क्वेश्चन, हा क्वेश्चन आला एमपीएससी एई दोन हजार पंधरा मध्ये. ठीक आहे, हायलाइट करतो आपण. काय म्हटलं क्वेश्चन मध्ये? टॉर्क काय केलाय? डबल केलाय on a rotating body. Then angular ऍक्सलरेशनचं काय होणार? तर टॉर्कचा फॉर्म्युला काय होता? I into omega. आता आपण टॉर्क नवीन ठेवलाय, नवीन torque, torque new equals to I into alpha nu. पण टॉर्कची व्हॅल्यू किती आहे? न्यूची डबल केला आहे म्हणते two tau equal to I into alpha nu. दोघाचा ratio घ्या. So two I sorry two tau divide by tau. Two टाऊचा formula किती आहे? I into alpha nu upon I into alpha. I I cancel. ठीक आहे, टाऊ आणि टाऊ कॅन्सल. सो हा अल्फा न्यू राईट साईडला तसाच राहिला, हा इकडला इकडे मल्टिप्लाय आला, सो टू टाइम्स अल्फा झाला. तर नवीन अँग्युलर ऍक्सलरेशन काय झालं? जुन्याच्या डबल झालं. तर it is double. So correct answer is angular acceleration is also double. ठीक आहे, next, <coughs> angular momentum of a particle moving in a circle of radius r with velocity v. Okay, angular momentum काढायचा आहे. L is equals to काय असते अँग्युलर मोमेंटम? आता ना एमच्या फॉर्म मध्ये दिलाय, तर मोमेंटम साठी पहिले तर I equals to मी काय लिहिणार आहे? ओमेगा असला पाहिजे. आता ओमेगा इक्वल्स टू काय लिहितो बघा, हा झाला एम आर स्क्वेअर. I म्हणजे एम आर स्क्वेअर आपण लिहिला फॉर्म्युल्यामध्ये. ओमेगा म्हणजे काय असते? V by R. तर बघा एक आर कॅन्सल झाला, बाकी काय राहिलं? L is equals to M R into V. So angular momentum किती आहे? एम व्ही आर किंवा M R V. So answer A is correct answer. कुठे फॉर्म्युला बघितलाय? मागे या, तुम्हाला दाखवतो इथे बघा, I equal to किती आहे? M R square. हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. Okay, now next, if the dancer folds her hand, हँडला fold केलं while spinning, her angular velocity काय होणार? ऍक्च्युली इन्क्रीज होणार, कारण की जेव्हा हात दूर असतात तेव्हा रेडियस खूप जास्त असते, एम आर स्क्वेअर आहे. जसा आर कमी झाला मास तर चेंज होणार नाही, तर काय चेंज होईल? I change होईल, रेडियस कमी, आय जास्त, सॉरी ओमेगा जास्त. सो it is increases. हे एक्सपेरिमेंट आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. Next, which physical quantity is conserved when no external torque म्हटलाय. फोर्स म्हटलं असतं तर लिनियर मोमेंटम झालं असतं, टॉर्क म्हटलाय म्हणून काय झालंय? Angular momentum.
ठीक आहे. Next, a torque of fifty newton meter, torque fifty on a body of moment of inertia ten, म्हणजे आय दिला आपल्याला ten K G meter square. Torque आपल्याला दिलेला आहे फिफ्टी न्यूटन मीटर. काय विचारलं आपल्याला? अँग्युलर ॲक्सलरेशन. फॉर्म्युला सिंपल आहे, torque is equals to I into alpha. तर आपल्याला अल्फा काढायचा आहे, that is tau upon I. टाऊची value किती आहे? फिफ्टी. याची व्हॅल्यू किती आहे? दहा. So basically it is five radian per second square. So five radian per second square. Option B is the right answer. हमेशा क्वेश्चन टू the point असतात, फॉर्म्युला बेस असतात. फक्त तुम्हाला क्वेश्चन मध्ये कुठल्या पॉइंट विषयी विचारलं हे समजलं पाहिजे, राईट? तर या ठिकाणी आपण Rotational Motion कंप्लीट केलाय. आता याच्याशी रिलेटेड एक पार्ट आहे, तो म्हणजे आहे सर्क्युलर मोशन. तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टार्ट करूया. तुम्हाला व्हिडिओ सिरीज जर कंटिन्यू कशी वाटत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहित चला. बाकीच्या व्हिडिओची प्लेलिस्ट पण तुम्हाला भेटून जाणार इथे. आणि लक्षात ठेवा, पूर्ण सिरीज, पूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायचे असेल बाकी टॉपिक्सचे पण, तर आपल्या ॲपवर जा. ॲपचं नाव आहे पी सी सी, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर मिळणार किंवा खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण त्याची लिंक तुम्हाला मिळणार, राईट? तर भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. Till then, thank you very much.